जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हरी अल्हाट. आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य मिरवणूक. कल्याणमधील फुलेनगर विकास कॉलनी मोहने बाजार तसेच मोहने गेटपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. ह्या मिरवणुकीची सुरुवात तरे मार्केटपासून करण्यात आली व मिरवणुकीची सांगता मोहने गेटवर करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवर व पदाधिकारी मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
सालाबादप्रमाणे यावर्षी शिवसेना मध्यवर्ती शाखेतर्फे शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. आता थोड्याच वेळापूर्वी आपल्या अभिषेकाचे मानकरी अशोक कदम मामा यांच्यातर्फे या ठिकाणी अभिषेक संपन्न झालेला आहे. एक सामान्य शिवसैनिकाला या ठिकाणी अभिषेकाचा मान देऊन शिवसेना मध्यवर्ती शाखेने त्यांना सन्मानित केलेलं आहे. तसेच संध्याकाळी या ठिकाणी भव्य दिव्य असं मिरवणुकीचं आयोजन शिवसेना मध्यवर्ती शाखेतर्फे करण्यात आलेलं आहे.
आज आपल्या मोहने शहर शाखा आयोजित भव्य शिवजयंतीचा उत्सव पूर्ण या मोहने नगरीमध्ये आज आपण बघत असता सकाळपासून महाराजांचा राज्याभिषेक असो, पाहुण्यांचं स्वागत असो आणि आज आपण कालेगावपासून पूर्ण मोहने नगरीमध्ये तर पूर्ण मोहना गेटपर्यंत रॅली काढून महाराजांना मानवंदना दिली गेली. कारण आपण बघत असतो आता लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, त्याच्यामुळे पूर्ण भारत देशामध्ये आदर्श आचारसंहिता आहे, त्याचे भान ठेवून आज जेवढ्या उत्साहाने पाहिजे होते तेवढ्या उत्साहाने रॅली काढता आली नाही. गेल्या वर्षी तुम्ही बघितली, त्याच्या 2-3 वर्षापूर्वीसुद्धा बघितली, ज्या उत्साहामध्ये पूर्ण कार्यकर्ते रॅलीमध्ये उपस्थित होते, परंतु कुठेतरी आचारसंहिता असलेले आणि काही बंधनं असल्यामुळे थोडक्यातच ह्या रॅलीचा संबोधन करण्यात आलं. आपण बघतो येथे खडकपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारीसुद्धा उपस्थित होते आणि आज महाराजांची मिरवणूक होती, ही भव्य दिव्य अशी झालेली आहे. आणि तसेच मी पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला महाराजांच्या तिथीप्रमाणे असलेल्या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण ही शिवजयंती महाराजांची का करत असतो, तर महाराजांचा इतिहास आहे हा आपल्या सर्व बांधवांना माहिती व्हायला पाहिजे. त्यासाठी तिथीप्रमाणे होते, तारखेप्रमाणे होते. आमच्या शिवसेना पक्षाकडून नेहमीच तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी होत असते. पुन्हा एकदा सर्व जनतेस मी शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या सर्व मिरवणूकच्या रॅलीमध्ये जे जे सर्व नागरिक उपस्थित होते, खास करून महिला वर्ग, येथील अध्यक्ष रामतरे मिरवणुकीचे, बाकी सर्व अजून भरपूर पब्लिक उपस्थित होते, त्यांनासुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देईल. काय कारण त्या त्या वेळात वेळ काढून महाराजांच्या मिरवणुकीमध्ये सामील झाले. धन्यवाद.